भागामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत ग्रामस्थांची दळणवळणाची सोय व्हावी, बाजारहाट, विद्यार्थ्यांची शालेय असेल, त्यामुळे मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात येतो. पण मात्र रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे करतात. आपण जर पाहिलं तर हा महाजनवाडी बोरखेड रस्ता जो आहे, गेल्या 2-3 वर्षापासून खड्डे पडलेला रस्ता, ग्रामस्थांनी वारंवार जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना मागणी केली, मात्र त्या ठिकाणी कुठलीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. आता जिल्हा परिषद निवडणूक येत आहेत, त्याच्या तोंडावर या रस्त्याचं काम सुरू आहे डागडुजीचं, मात्र अत्यंत निकृष्ट आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर डांबरच नाहीये खाली या ठिकाणी टाकलं आणि त्याच्यावर खडी टाकून यांचा जो प्रकार चाललेला आहे तो ग्रामस्थांनी या ठिकाणी अडवलेला आहे. ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की हे 800 मीटरचा जो रस्ता जो आहे आणि त्याला 9 लाख रुपये काहीतरी किंमत जी आहे त्याची अंदाजे किंमत, हा रस्ता अत्यंत दर्जेदार असावा, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी काम अडवलं होतं. आता काम अडवल्यानंतर संबंधित कंत्राटदाराने त्याची चूक मान्य करून परत या ठिकाणचं जर पाहिलं आपण पाठीमागं तर ती खडीची बाजूला सारून याच्यावर डांबर टाकून पुन्हा रस्ता करणार आहेत. जर या ठिकाणी ग्रामस्थ सजग नसते आणि ग्रामस्थांनी जर रस्ता हा अडवला नसता तर अशाच प्रकारचे काम निकृष्ट झालं असतं आणि गेल्या पुढच्या महिन्याभरामध्ये पुन्हा पहिले खड्डे निर्माण झाले असते. एकंदरीतच जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे बालाघाटावर जर आपण पाहिलं तर काही दिवसापासून जे लोकप्रतिनिधी किंवा भावी जिल्हा परिषद सदस्य रस्त्यांकडे लक्ष देत नव्हते, लोकप्रतिनिधी सांगून सुद्धा ग्रामस्थांनी, आता ते रस्त्यावर उतरलेले आहेत, डागडुजीचे कामं करायला लागले आहेत. काही काही ठिकाणी स्वखर्चातून रस्ता केला म्हणून सोशल मीडियावर आणि दैनिकामध्ये बातम्या सुद्धा देऊ लागले आहेत. म्हणजे एकंदरीत हा जो लोकप्रतिनिधी आहे त्यांचा संधी साधूपणा आहे, याबद्दल ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे.